नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य पशुवैद्यकीय विभागाकडील चिकन, मटन, बीफ, पोर्क परवान्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र खालीलप्रमाणे असावेत. अशा प्रकारच्या माहिती माहिती अंतर्गत अर्ज खाली उत्तर म्हणून मिळाले आहे. 1. आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका यांच्या नावे छापील अर्ज. 2. व्यवसाय जागेचे 3 प्रती, ब्ल्यूप्रिंट, मोजमापे आणि साईट प्लॅनसह. 3. जागा मालकांचे संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र. 4. बिगर निवासी टॅक्स भरल्याची पावती. 5. नळ कनेक्शन. 6. बांधकाम खात्याचे ना हरकत प्रमाणपत्र, भोग वाटपत्र. 7. जागा मान्य झोपडपट्टी असल्यास गटविकास निवासी खात्याच्या बिगर निवासी सेवाशुल्क, व्यवसाय प्रीमियम फी. 8. फ्रोजन चिकन आकाशचंद विभागाचे परमिट नंबर. 9. सोसायटी आल्यास सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र. जर सोसायटी नसेल तर शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या सह्या घेण्यात याव्यात. या प्रकारच्या माहिती अंतर्गत अर्जाला उत्तर म्हणून मिळालं आहे. पण कात्राच्या संतोष नगर लेन नंबर 3, 4, 5 या ठिकाणी 3 बीफची दुकानं चालू आहे. त्या दुकानांची माहिती अधिकार अंतर्गत अर्ज केल्यानंतर 2 दुकानांची माहिती देण्यास महानगरपालिका टाळाटाळ करते आहे आणि एका दुकानाची माहिती अर्धवट देण्यात आलेली आहे. तरी ही माहिती अर्जाच्या अनुषंगाने मटन बीफच्या दुकानाच्या लायसन्ससाठी तकवाल बीफ शॉप, संतोषनगर या ठिकाणी सुरू आहे. पण त्यांच्या दुकानासाठी लायसन्ससाठी खालील प्रकारे डॉक्युमेंट्स महानगरपालिकेकडे जमा न करता महानगरपालिकेचे अधिकारी श्री अभिजित माने यांनी त्यांना शासनाचे नियम धाब्यावर बसवून लायसन देण्यात आलेले आहे. तकवाल बीफ शॉपसाठी खालीलप्रमाणे त्यांच्याकडे प्रमाणपत्र उपलब्ध नाहीत. 1. दुकानाच्या जवळ नळ कलेक्शनचं डिपॉझिट भरलेली पावती जोडली गेलेली नाही. 2. बांधकाम खात्याचं ना हरकत प्रमाणपत्र जोडलं गेलेलं नाही. सोसायटीचा ना हरकत प्रमाणपत्र जोडला गेला नाही. शेजारी राहणारे नागरिकांच्या सह्या घेण्यात आलेल्या नाहीत. महानगरपालिकेच्या नियमावली असे सांगत आहे की टोटली लायसन काढण्यासाठी 9 डॉक्युमेंटची गरज आहे, पण या ठिकाणी 4 डॉक्युमेंट्स त्यामध्ये नाहीत. मुळात बांधकाम परवाना नसताना अनधिकृत रीतीने बांधण्यात आलेल्या बांधकामच्या तळमजल्यावरील या दुकानासाठी लायसन्स कसे काय इश्यू करण्यात आले? शासनाचे नियम धाब्यावर बसवून लायसन देण्यात आले का? अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित होत आहेत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने श्री अभिजित माने यांनी त्वरित निलंबित करावे अशी मागणी आहे. अन्यथा पुणे महानगरपालिकेच्या समोर अभिजित माने यांना त्वरित निलंबित केलं नाही तर धरणे आंदोलन करण्यात येईल, याची सगळ्यांनी दखल घ्यावी.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे आदेश जनतेचा साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. आदेश जनतेचा, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता: धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. आदेश जनतेचा न्यूज चॅनल, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.